म्हणून आजच्या दिवशी प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये आईसाठी अश्रू येणार आहे. एखादी चांगली व्यक्ती गेल्यानंतर हृदयामध्ये दुःख होतं, तशा पद्धतीने खऱ्या अर्थानं स्वर्गवासी श्रीमती सिंधुबाई बाबूराव खोमणे या आईसाहेब या घरामधून निघून गेलेले आहेत. त्या गेल्यानंतर त्यांच्या पाठीमागे असणारे संपूर्ण घराला दुःख झालेले आहे. त्यांच्या घरातला मुलगा असेल आदरणीय श्री योगेश दादा बाबूराव खोमणे असतील, त्यांची मुलगी खऱ्या अर्थानं सौभाग्यवती उज्ज्वलाताई राजेंद्र चव्हाण असतील, दुसरी मुलगी सौ आशाताई संजय चव्हाण असतील, सुना नातवंड असे सगळेच जण त्या ठिकाणी काय आहेत, आईच्या विना या ठिकाणी सर्व लेकरं त्या आईची आठवण काढण्याकरता हा सगळा अट्टहास केलेला आहे. खूप सुंदर सांगितलेलं आहे, याच साठी केला होता अट्टहास आणि शेवटचा दिस गोड हवा. आयुष्यामध्ये आपण गेल्यानंतर ना आपल्या कर्माची पावती काय माहितीये का? जीवनामध्ये तुम्ही किती चांगलं जीवन जगला याला किंमत नाही. ऐका बरं, तुम्ही किती चांगलं जीवन जगला याला किंमत नाही, तर तुम्ही मेल्याच्या नंतर ना तुमच्या मुलांनी तुमचं पुण्यस्मरण किती थाटामाटात साजरं केलं याला महत्व आहे. गेले दिगंबर ईश्वर विभूती आणि राहिल्या त्या कीर्ती जगामाची. आज जगामध्ये ही गोष्ट सांगायला खूप वाईट वाटतं. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. संतांचे आचार विचार आपल्या सगळे पुणे जिल्ह्यात आहे. देहू आळंदी आपल्याकडे, सगळं आपल्याकडे, वैभव आपल्याकडे. जगाचा पांडुरंग ज्यांचं चिंतन करतो ते ज्ञानोबा तुकोबा आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये. एवढं वैभव आपल्याकडे. आणि आपल्या पुणे जिल्ह्यातले काही काही लोक, काही काही म्हणते मी, सगळेच नाही, वर्ष श्राद्धाला फोन करतात, ताई माझ्या वडिलांचं वर्ष श्राद्ध आहे ना, असं करा सगळं तुम्हीच बघा, ब्राह्मण पण. आता आम्हाला आहे का काही माहिती? हा, वयानं ज्ञानानं तुमच्यापेक्षा अधिकारानं सगळ्यात मी लहान आहे, पण सांगेन तुम्हाला, आपले आई वडील आहेत तोपर्यंत आपल्याला त्यांना बोलायला वेळ नाही. खरी गोष्ट आहे का नाही? पटलं तर होय म्हणा, नाही तर हे चालले. आपले आई बाप घरात असतात, ते जेवले का नाही म्हणून पोराला फोन करायला टाइम नाही. हॅलो आई, जेवली का ग? तू तिकडं जेव नाही तर काही पण कर, आम्हाला त्याचं काही घेणं देणं नाही. मुलगा शिकला आणि प्रगती झाली असं म्हणायला हरकत नाही. मुलगी तर करतेच आई बापाला फोन, पण जगाच्या पाठीवरती हीच परिस्थिती बदलण्याकरता आज खोमणे परिवार तुम्हाला सगळ्यांना विनंती करतोय. तुम्हाला मी पुढे बसा पायाला स्पर्श करून विनंती करते म्हणून सांगितलं. का सांगितलं? की खोमणे परिवाराची विनंती, आमची वेळ निघून गेली, आमची आई निघून गेली, कीर्तनाच्या माध्यमातून आता तरी सुधारा. महाराज खूप सुंदर सांगतात काय, आता तरी पुढे हाची उपदेश, आता तरी पुढे हाची उपदेश, आता तरी पुढे हाची उपदेश आता तरी पुढे हाची उपदेश, आता तरी पुढे हाची उपदेश नका करून अशा आयुष्याचा. सकळांच्या पायी माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा. आता तरी सुधारा मायबाप हो, तुकोबाराय तुमच्या पायाला स्पर्श करून विनंती करताय, सुधारा. आजचा अभंगही तितकाच सुंदर आहे. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त किंवा जाणे माऊलीचे चित्त. जगाच्या पाठीवरती नाही श्रीमंती कमवता आली हरकत नाही, नाही तुम्हाला काही कमवता आलं, आयुष्य गेलं, नाही आपल्या हाताला काय लागलं हरकत नाही, पण जगाच्या पाठीवरती त्या आई ज्याच्याकडे आहे ना त्याच्याकडे सगळं सुख आहे. आजचा अभंग कितीही दूरपर्यंत गेला तर या अभंगाचं चिंतन करताना कित्येक वर्षांपूर्वी ज्यांचा अधिकार श्रेष्ठ आहे, तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम, ज्यांचा अधिकार श्रेष्ठ आहे ते तुकोबारायांनी कित्येक वर्षांपूर्वी सांगितलंय की बाबा रे तुझं हित कशामध्ये, तर ते हित म्हणजे तुझ्या आई वडिलांमध्ये. माय बापे केवळ काशी आणि तेने न जावे तीर्थाशी. काय घेऊन बसला तुम्ही? आयुष्य निघून गेलं, तळ हाताचं पाळणा आणि खऱ्या अर्थानं हाताला फोड आले तरी ती आई त्या बापाला आणि त्या लेकरांना सांभाळण्याकरता आयुष्य व्यतीत करते. आणि सरते शेवटी मुलं तिला जाऊन काय विचारतात, ए आई गबस, तुला काही हेच म्हणले, मी काय म्हणले नाही. काही झालं थोडस घरात काही नियोजन असतं, आई जर म्हणले ना अरे दादा असं करायचं बरं का, हा हे असं करायचं, नाही नाही तुला काही कळत नाही. सांगेन तुम्हाला, आयुष्यभर कष्ट करणारी आई कोणाच्या लक्षात राहत नाही. मला सांगा, आपण आपला देह ठेवल्यानंतर मरून जातो. ऐका बरं, आपला देह ठेवल्यानंतर आपण मरून जातो, पण जगाच्या पाठीवरती जे दुःख तुम्हाला आहे ते दुःख संतांना सुद्धा होतं. आपल्याला असं वाटतं आपली आई मरण पावली, आता जगाच्या पाठीवरती फार मोठं संकट आपल्यावरती आलं, फार मोठं दुःख आपल्यावरती आलं, आता आपण आयुष्यामध्ये जगायचं कसं? पुण्यस्मरणाचा कार्यक्रम आहे ना आजचा. आजचं पुण्यस्मरण कशा करता लक्षपूर्वक ऐका. नाही तुम्हाला कीर्तन कळायला हरकत नाही, पण या कीर्तनाला बसल्यानंतर जगाच्या पाठीवर जर तुमच्याकडे आई जिवंत असेल ना, तर घरी जाऊन गेल्यानंतर त्या आईला कडकडून मिठी मारा, कीर्तन सार्थकी लागल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठला. जगाच्या पाठीवरती तुम्हाला जर आयुष्यात जर काही करायचं असेल ना, एकाने प्रश्न केला म्हणे ताई माझी आई काळजातली हृदयातली, ज्या आईने मला तळहाताप्रमाणे जपलं ती आई जर मरण पावली, आणि कशासाठी एवढा मोठा सोहळा करायचा, कशासाठी कीर्तनाचा सोहळा, कशासाठी कशासाठी हा अट्टहास? सांगेल ना तुम्हाला, आजच्या दिवशी बरोबर बारा वाजता गेलेल्या व्यक्तीच्या नावानं वरती स्वर्ग लोकामध्ये त्या व्यक्तीनं केलेल्या पुण्याची गणना केली जाते. आणि आज तुम्ही जो इथं कार्यक्रम करताल, ज्ञानदान असेल, अन्नदान असेल, त्याच्यामध्ये तुम्ही सगळं कार्य करताल, तुम्ही दिवसभर जे काय करताल कार्यक्रम, कीर्तन असेल, प्रवचन असेल, भजन असेल, त्या सगळ्याची गणना वरती केली जाते. आणि त्या ठिकाणी उत्तमाची गती तो एक पावेल अशी सुंदर पद्धतीची गती त्या ठिकाणी मृत्यू लोकामध्ये त्या व्यक्तीला भेटत असती. म्हणून याचसाठी केला होता अट्टहास. आपण एवढे संस्कार मुलांना चांगले द्यायचे. प्रत्येकाने एक लक्षात ठेवायचे, कीर्तनात आलं पाठीमागं बघायचं नाही, पुढं बघायचं नाही. तुम्ही जर पाठीमागं येणारे येत राहतील, जाणारे जात राहतील. तुम्ही म्हणून मी तुम्हाला सांगत होते पुढं सरकून बसा, म्हणजे जे आयुष्यामध्ये कीर्तनात पुढं बसतो ना महाराज, तो आयुष्यामध्ये लय पुढे निघून जातो. आणि जे पाठीमागं बसले, आता म्हणू नका ताई आम्हाला पाठीमागं बसले म्हणून बोलल्या, जे पाठीमागं बसले त्यांनी ऐकलं, ऐका. म्हणून कीर्तनामध्ये पुढे बसायचं. विठ्ठला तुम्ही म्हणताल हित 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 म्हणजे नक्की काय? कोण करता आमच्या हिताचा विचार? ऐका, एक वेळेस बाप तुमचं तुम्हाला रागवेल, पण तुमची आई तुम्हाला रागवणार नाही. किती मोठा गुन्हा करा, कितीही काही करा, मी सांगत काय होते, जे दुःख तुमच्या वाटेला आलं ना ते संतांच्या वाटेला दुःख आले. ज्ञानोबा, तुकोबा, निवृत्तीनाथ, सोपानदेव, मुक्ताई या भावंडांच्या खऱ्या अर्थानं वाट्याला दुःख आलं. अरे आपले आई बापा मेल्यानंतर आपल्याला सोडून जातात, पण जिवंतपणी आपल्या लेकरांना सोडून गेले ते खऱ्या अर्थाने विठ्ठल पंत आणि रुक्मिणी आई साहेब. आपण मरून गेलो तरी आपल्याला लेकरांचा विचार आपल्या डोक्यातनं सुटत नाही. विठ्ठल पंत आणि रुक्मिणी आई साहेबांनी ठरवलं लेकरांना हिताचं जीवन जगण्याकरता आपण देहांत प्रायश्चित्त घ्यायचं ठरवलं. मुलांच्या हिताचा विचार करायचा, लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त. असं म्हणतात बाप हा कणखर असतो. बापाला नारळाची उपमा दिली, बापाला किती संकट येऊ देत, बापाला किती अडचणी येऊ देत, तो बाप कधी रडत नाही. बरोबर ना? विठ्ठल पंतांनी ठरवलं जर मुलांना चांगलं जीवन जगायचंय ना तर आपण देहांत प्रायश्चित्त घ्यायला निघू. पहाडाच्या छातीचा बाप त्या ठिकाणी निघालाय. विठ्ठल पंत पुढे निघाले, बाहेर आले आणि त्या ठिकाणी विठ्ठल पंतांनी ठरवलं आपण देहांत प्रायश्चित्त घ्यायचं. आई ती आईच असते जगाच्या पाठीवरती, जी मेल्यानंतरही मुक्ती होत नाही तिची, तिचं नाव आई.
मेल्यानंतर सुद्धा तिच्या मनामध्ये लेकरांचाच विचार असतो. तिचं नाव आई असतं. आई निघाली, थोडस पुढे गेली, परत पाठीमागं आली, सगळ्या लेकरांच्या गालावर हात फिरवायला लागली ती आई आहे महाराज. लेकुराचे हित आहे माऊलीचे चित्त. लेकराच्या हात गालावर हात फिरवायला लागली. सगळे लेकर झोपलेले आहेत. निवृत्ती दादा त्या ठिकाणी आहेत. खऱ्या अर्थाने निवृत्ती दादांनी विचार केला, म्हटले जगाच्या पाठीवरती सगळ्यात मोठं दुःख कोणतं असेल ना तर आई आणि बाबा तुम्ही माझ्या आयुष्यात निघून चाललात ना, हे सगळ्यात मोठं दुःख माझ्या आयुष्यात आहे. विचार केला की माझे लेकरं मला सोडून जाईल. माझ्या लेकरांकडे पाहायला लागले. त्या ठिकाणी रुक्मिणी आई साहेब, निवृत्तीनाथ, सोपानदेव, मुक्ताई सगळ्यांच्या गालावरून हात फिरवायला लागले. सगळ्यांच्या गालावरून हात फिरवला आणि सगळ्यांकडे पाहिलं आणि त्या आईचा जीव काय म्हणत असेल, त्या आईचा जीव प्रत्येकाकडे बघून त्या ठिकाणी कासावीस व्हायला लागला आणि विचार केला, लेकराच्या गालावरून हात फिरवायला लागली आणि ती आई म्हणायला लागली, कासवीस प्राण म्हणत तळमळी, कासवीस प्राण म्हणत तळमळी, कासवीस प्राण म्हणत तळमळी, कासवीस प्राण म्हणत तळमळी, ज्ञानाला सोपान मुक्ताई माझी. लेकरांना सोडून जाणारी कल्पनाही त्या ठिकाणी रुक्मिणी आई साहेबांच्या मनामध्ये त्यांना त्रासदायक ठरायला लागली. विचार करा, पण शेवटी लेकुराचे हित आणि वाहे माऊलीचे चित्त. लेकरांना त्या ठिकाणी गालावर हात फिरवला. निवृत्तीनाथांना सांगितलं, लेकरांकडे लक्ष दे. आणि लेकराच्या हिताकरता विठ्ठल पंत आणि रुक्मिणी आई साहेबांनी देहांत प्रायश्चित्त घेतलं. याला म्हणायचं लेकरावरती असणारं प्रेम. विठ्ठल. एवढं प्रेम करते आई आपल्यावरती, एवढं प्रेम करते. निस्वार्थी प्रेम जर जगाच्या पाठीवरती तुमच्यावरती कोण करत असेल ना तर ती फक्त आणि फक्त तुमच्या काळजातली, तुमच्या हृदयातली आई असते महाराज. तुम्ही म्हणताल काय कसं काय, आज जे जगाच्या पाठीवरती आपण मोठे झालोत ना, काही लोक आयुष्यामध्ये आई वडिलांची किंमतच ठेवत नाही. बरोबर आहे ना? पन्नास टक्के लोक असे आहेत की आई बापांची सेवा करतात आणि पन्नास टक्के लोक असे आहेत की जे जगाच्या पाठीवरती आई बापाला किंमतच देत नाही, आई बापाला विचारत सुद्धा नाही.
तुमच्या पायाला स्पर्श करून विनंती करेल, नाही तुम्हाला कीर्तन कळायला हरकत नाही, नाही तुळशीची माळ गळ्यामध्ये घातली चालेल, पण जगाच्या पाठीवरती उभ्या आयुष्यामध्ये माते समान आईच्या डोळ्यात आणि बापाच्या डोळ्यात कधी पाणी येईल असं कधीच वागायचं नाही, कधीच वागायचं नाही. हाडाचं काडी ज्यावेळेस दिवाळीचा सण आहे, आता दिवाळी आली बघा, दिवाळी असेल ना ते घरातल्या बापालाच माहिती असतं घरात काय परिस्थिती आहे. मला सांगा, घर चालवायचं म्हटल्यावरती घराची दोन्ही चाकं अत्यंत मजबूत असणं गरजेचं आहे. खोमणे परिवारातील आई गेली, एक चाक त्या ठिकाणी पंक्चर झालेलं आहे. गाडीचं एक चाक पंक्चर झाल्यावर ती गाडी जशी पुढे जात नाही ना, तसं संसाराचा गाडा हाकताना जर संसारातलं एक चाक जर पंक्चर झालं तर तिथं आयुष्यामध्ये ती गाडी पुढे जात नाही. काय करेल बाप एकटा? आई घरात नसल्यावरती बाप काय करेल? मी तर नेहमी सांगत असते, जगामध्ये आयुष्यामध्ये सगळ्यात श्रेष्ठ कोण असेल ना तर ती तुमच्या घरातली आई आहे. मातृदेवो भव, पहिला अधिकार आईला आहे. ज्याच्याकडे आई नाही ना त्याच्याकडे आयुष्यात काहीच नाही. सिंधुताई सपकाळ सांगायचं ना, नेहमी सांगायचं त्यांच्या व्याख्यानातून, ज्याच्याकडे माय नाही त्याच्याकडे काही नाही. बिचारी माऊली गेली पण जगाची माऊली झाली, बरोबर आहे ना? जोरात तरी वाजवा वाजवायचा. आज आपल्याला दोन लेकरं आपल्याला सांभाळता येत नाही, पण सिंधुताई सपकाळ यांच्या अनाथ आश्रमात जाऊन बघा, आज आजही त्यांची लेकरं अनाथांची माय सिंधुताई सपकाळ, तिच्यासाठी आजही ती लेकरं सगळी रडतात. काय केलं असेल, काय कमवलं असेल आयुष्यामध्ये? खडतर परिश्रमातून आपल्याला सुद्धा आपल्या लेकरांच्या हिताचा विचार करायचा आहे. सांगत काय होते तुम्हाला की आयुष्यामध्ये संसाराचा गाडा ओढताना फार कठीण प्रसंग तुमच्यापर्यंत जावं लागतं तुम्हाला. अडचणी येतील, संकट येतील, त्या संकटावर मात करत करत पुढे चलत राहा. पण जर संकट आले आणि अडचणी आले म्हणून जर तुम्ही घरात बसलात तर आयुष्यामध्ये तुम्ही कधीच यशस्वी होऊ शकत नाही. ज्ञानोबा तुकोबांचा माझ्या विचार समोर घ्या, माझे तुकोबर असतील, माझे ज्ञानोबर असतील, जगाच्या पाठीवरती सगळ्यांचा अन्याय सहन केला. सगळ्यांनी लोकांनी नावं ठेवली, लोकांनी त्यांच्या अंगावरती दगड फेकून मारली, अरे लोकांनी संन्यासाची कार्टी म्हणून हिनवलं, पण जगाच्या पाठीवरती ज्ञानोबा तुकोबांचा गजर केल्याशिवाय पंढरपूरची वारी सुद्धा निघत नाही. एवढा आधी भगवंतानी सांगितलं, जगाच्या पाठीवर ज्या ज्या वेळेस तुम्ही मला भेटायला येणार ना तर माझं गुणगान गात येऊ नका, तर मला जे दोन संत आवडतात ना त्या संतांचं जयघोष करत या.